नमस्कार, मी मोरेश्वर. Hi Maharashtra मध्ये आपलं स्वागत आहे. महापालिका निवडणुका रंगात येऊ पाहत आहेत. निवडणुका निमित्ताने अजितदादा पवार आणि ravindra chavhan भाजपचे प्रदेशाध्यक्ष यांच्यामध्ये जोरदार जुंपली आहे. म्हणजे पुणे आणि पिंपरी चिंचवडमध्ये अजितदादा हे शरद पवारांसोबत युती करून लढत आहेत. त्यामुळे दादांनी प्रचाराचा नारळ फोडताना केलेली वक्तव्ये त्यामुळे भाजप दुखावला आहे. अजितदादांनी डायरेक्ट अटॅक केला आहे भाजपवर. पुण्यामध्ये गेली सात वर्ष, पिंपरी चिंचवडमध्ये गेली सात, तिथली महापालिका ही भाजपच्या हातात आहे. सात वर्ष, सात वर्षात शहर विकासासाठी काही केलेलं नाही या लोकांनी, अशा शब्दात अजितदादांनी टीका केली आहे. महा पिंपरी चिंचवड महापालिकेतलं हे त्रिकूट, कारभारी त्रिकूट म्हटलं आहे त्यांनी. कारभारी त्रिकूट बदलण्याची वेळ आली आहे अशा शब्दात अजितदादांनी हल्लाबोल केला आहे भाजपवर. त्यामुळे एकच खळबळ उडाली आहे. म्हणजे अजितदादा हे सरकारमध्ये महायुतीसोबत आहेत, उपमुख्यमंत्री आहेत, अर्थमंत्री आहेत, महायुतीमध्ये लढत आहेत, पण पुण्यात आणि पिंपरी चिंचवडमध्ये युती नाही यांची. पण म्हणून ते ते भाजपवरच कूद कुदले आहेत. त्यामुळे भाजप प्रचंड डिस्टर्ब आहे. भाजपचे प्रदेशाध्यक्ष ravindra chavhan हे तर बोलून गेले. ravindra chavhan म्हणाले की अजितदादांना सोबत घेतल्याचा पश्चाताप होतो आहे, पश्चाताप होतो आहे अशा शब्दात बोलले आहेत. ही जे या ज्या डेव्हलपमेंट्स आहेत त्या महायुतीत सारं आलबेल नाही हेच सुचवत आहेत. म्हणजे तिथे म्हणजे दादा आणि भाजप यांच्यात युती नाही ते तर ठीक आहे, परंतु शिंदे सेना ही सुद्धा तिथे वेगळी लढत आहे, युती नाही शिंदे सेना. त्यामुळे शिंदे सेना तिथे वेगळी लढते. शिंदे सेनेचे नेते मंत्री उदय सामंत यांनी तर भाजपने आमचा विश्वासघात केला, विश्वासघात केला असं म्हटलं म्हटलं आहे.
आमचं बरचसं काम अजित पवार हलके करतायत अशा शब्दात त्यांनी टोमणा हाणला आहे भाजपला. तर नेमकं एक काय सुरू काय नेमकं महायुतीमध्ये? म्हणजे हे आपसातले हे तू मारल्यासारखं कर मी रडल्यासारखं करतो असं काही सुरू आहे का? जसं कोकणात रण कणकवलीमध्ये सुरू होतं राणे बंधूंमध्ये, निलेश राणे यांनी धमाल केली होती तिथे, त्यामुळे निले निलेश राणे यांनी भाजपच्या विरोधात आघाडीच उघडली होती. पण नंतर निकालानंतर दोघं एकत्र आले, हसत खेळत एकत्र आले. तर तसं काही लुटूपुटूचं सुरू आहे का भांडणं? मतदार गोंधळला आहे की नेमकं काय सुरू आहे. अजितदादा अजितदादावर पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी भोपाळमधल्या इथल्या एका कार्यक्रमात प्रचंड मोठा आरोप केला होता. मोदी म्हणाले होते की सि जलसंपदा विभागात सिंचन घोटाळा, सत्तर हजार कोटी रुपयाचा घोटाळा या अजितदादांनी केला आहे, असं नाव घेऊन मोदी म्हणाले. त्यानंतर दहा दिवसातच अजितदादा मंत्रिमंडळात आले महाराष्ट्राच्या. म्हणजे तो विषय नेहमी नेहमी निघतोच, त्यावर अजितदादांनी तो विषय काढला. अजितदादा म्हणाले की ज्यांनी आरोप केले त्यांच्याच भाजपसोबत मी मंत्रिमंडळात आहे. म्हणजे अजितदादा सध्या अटॅकिंग मूडमध्ये आहेत असं दिसतंय. दोन हात भाजपशी भाजपशी दोन हात करण्याच्या मूडमध्ये आहेत अजितदादा. कारण ते ते म्हणाले बाब की माझ्यावर आरोप काय करतात, ज्यां जे आरोप करतायत ते आरोप तर एक तर सिद्ध झाले नाही, पण जे आरोप करतायत त्यांच्यासोबतच सरकारमध्ये मी आहे. या या सर्व जुगलबंदीवर ठाकरे सेनेचे खासदार संजय राऊत यांनी आज वक्तव्य केलं आहे. संजय राऊत म्हणतात की संजय राऊत म्हणतात की अजितदादांचा काहीतरी वेगळा मार्ग दिसतोय, विचार दिसतोय. अजितदादांचा वेगळ्या मार्गाने जाण्याचा विचार दिसतोय आणि त्यांनी जावं असं संजय राऊत म्हणतात. राहतात कशाला की शरद पवारांबरोबर बसा, शरद पवारांच्या मूळ पक्षात विलीन व्हा असा सल्लाही संजय राऊतांनी अजितदादांना दिला आहे. अजितदादांनी भाजपची साथ सोडावी असं संजय राऊत म्हणतायत.
पुण्यात युती झालीच आहे शरद पवारांची त्यांची, सरळ सरळ भाजपची साथ सोडा आणि तिकडे शरद पवार काकासोबत बसा असं संजय राऊत म्हणतात. पण ते शक्य आहे का? म्हणजे अजितदादा एवढा मोठा निर्णय करू शकतात का? प्रश्न सत्तेचा आहे, सत्ता सोडायचा आहे, सत्तेचा मलिदा सोडायचा आहे. महाराष्ट्राचा तिजोरी अजितदादांच्या हातात आहे, अर्थमंत्री आहेत ते. ते उठून इकडे काकासकडे आले तर काही फरक पडणार नाही, परंतु त्यांच्यासोबत जे आठ दहा मंत्री आहेत आले आहेत त्यांचं काय? ते जर अजितदादांनी जर तंबू बदलला तर भूकंप होईल महाराष्ट्रात, राज राजकारणात भूकंप होईल. सरकार सरकारवर सरकार पडणार नाही, कारण एकनाथ शिंदेचे आमदार आहेत त्यांच्यासोबत, परंतु बरीच उलथापालथ होऊ शकते. मग शरद मग अजितदादांनी काय ठरवलं आहे? का काकाने सल्ला दिला आहे का त्यांना की भाजपशी पंगा घ्या, भाजपच्या अंगावर चढा, म्हणून अजितदादा भाजपवर टीका करतायत का? टीका करण्याचं कारण काय? म्हणजे त्यामुळे म्हणजे भाजपवाले डिस्टर्ब आहेत की बाबा अजितदादांना झालं आहे तरी काय, म्हणजे ते आमच्या अंगावर का कुदतायत? आतापर्यंत तर त्यांनी तर आमचा भ्रष्टाचार काढला नव्हता, आता निवडणुकीच्या पिरियडमध्ये आम्हाला का ठोकून काढतायत अजितदादा? हा प्रश्न भाजपवाल्यांना पडला आहे. त्यामुळे अजितदादांच्या मनात नेमकं आहे काय? म्हणजे काकाने त्यांना काही पाठी पडवली आहे का की भाजपशी पंगा घ्या आणि बाहेर पडा? तसं झालं तर महाराष्ट्राच्या राजकारणात मोठा भूकंप होईल, राजकारणाला एक मोठी दिशा मिळेल. पवार ब्रँड जो आहे तो भक्कम होईल. भाजपला हे मोठं चॅलेंज असेल. भाजपला मोठं चॅलेंज देण्याच्या मूडमध्ये अजितदादा आहेत का? हाच एक ओरिजिनल प्रश्न आहे. तुम्हाला काय वाटतं, अजितदादा साथ सोडतील फडणवीसांची? कॉमेंट करा. नमस्कार.